विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांचा आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीसचा सांगली दौरा. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी हे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली जिल्हा दौऱ्यावर आले होते. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी श्री सुनील फुलारी, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांची पोलीस अधीक्षक कार्यालय येथे बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत माननीय आय जी सरांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान पोलीस विभागाच्या जबाबदारी व कर्तव्याच्या अनुषंगाने आढावा घेतला. त्यात विशेष करून माननीय न्यायालयाकडून प्राप्त समन्स व वॉरंट बजावणी, सांगली जिल्ह्याच्या रेकॉर्डवरील पाहिजे आरोपी व फरारी आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करणे, जिल्ह्यातून तडीपार आरोपी हे परत आल्यास त्यांच्यावरती कारवाई करणे, गंभीर गुन्ह्यातील परागंदा आरोपींचा शोध घेणे, जिल्ह्यातील स्क्रुटनी कमिटीने शिफारस केलेले परवानाधारक शस्त्र तात्पुरते जमा करणे, शहरात विविध ठिकाणी वेळा बदलून नाकाबंदी व कोबींग ऑपरेशन आयोजित करणे, महापालिका क्षेत्रात विशेष रात्रगस्त राबवणे तसेच गुड मॉर्निंग पथके कार्यान्वित करणे याबाबत आढावा घेऊन मार्गदर्शन केले. तसेच बैठकीदरम्यान माननीय आय जी सरांनी एफ एस टी व एस एस टी पथकाचे कामकाज, स्ट्रॉंगरूम बंदोबस्त, निवडणूक मतदानाच्या दिवशीचा मतदान केंद्रावर लावण्यात येणारा बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंग व मतमोजणीच्या दिवशी लावण्यात येणारा बंदोबस्त याबाबत सुद्धा आढावा घेऊन मार्गदर्शनपर सूचना दिल्या. तसेच यापूर्वीच्या विविध निवडणुकीच्या दरम्यान दाखल गुन्ह्यांचा आढावा घेऊन प्रतिबंधक कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या. तसेच नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीबाबतचाही आढावा घेऊन सूचना दिल्या. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी सर यांनी गुन्हे आढावा बैठकीवेळी सांगली जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेचे पालन करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत सूचना देऊन योग्य ते मार्गदर्शन केले. सदर बैठकीस पोलीस उप पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सांगली मिरज कुपवाड हद्दीतील तसेच हद्दीलगतचे सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखा प्रभारी अधिकारी उपस्थित होते.